शिवरायांचा मावळा भला, जनतेला हा नेता लाभला, साऱ्यांची साथ हाय त्याला, म्हणून दादा नावाला आला. आहे मनान साधा, अशी दादाची अदा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा, एकच वादा आमचा राजू दादा.
आमच्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की पुढाऱ्यांना गावबंदी करू. पुढाऱ्यांना गावबंदी करण्याआधी आमदारांना गावबंदी करा. आमदारांनी तुमचा या ठिकाणी आक्रोश मुंबईच्या विधानसभेमध्ये का मांडला नाही? परंतु या ठिकाणी आक्रोश मांडत असताना आमदार संजय सावकारे, तुम्ही मात्र आक्रोश विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचा मांडला नाही. कंडारी गावामध्ये या ठिकाणी आतापर्यंत पाणी मिळालं नाही, साकी गावामध्ये पाणी मिळालं नाही, आमच्या आया बहिणींना भुसावळ शहरामध्ये पाणी मिळत नाही. त्यांचा आक्रोश देखील आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आम्ही पाण्याला आग लावून असंख्य पाणी मोर्चे काढले. गावबंदीची घोषणा केली, पाठिंबा आहे, परंतु आमदाराला या ठिकाणी गावबंदी झाली पाहिजे.
आमदारांना सत्ताधारी जे नगरसेवक आहेत त्यांचा आक्रोश दिसतो. त्यांना ठेके द्यायचे, त्यांच्या चमचेदारांना ठेके द्यायचे, त्यांना या ठिकाणी कामं द्यायचे, त्यांना या ठिकाणी पैसा कमवून द्यायचा. परंतु का मग शेतकऱ्यांचा काय, शेतकऱ्यांचा प्रश्नांचं काय?
आमदार साहेबांनी हे जे आता मुंबईला अधिवेशन झालं, हे मराठा समाजासंदर्भात होतं आणि या आधी सुद्धा ते विषय मांडत चाललेले आहेत शेतकऱ्यांचा विषय धरून, अशी त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. आणि वारंवार तहसील कार्यालय, प्रांत असेल यांना सुद्धा त्या सूचना वारंवार देत असतात, कारण हे मंडळी हेच शेतकरी मंडळी आमदार साहेबांकडेच गेलेले होते आणि त्या त्यावेळेस प्रश्न सोडण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
काय नावांचा घोळ करून ठेवला. मला सांगितलं की हे नावं झाले, तुम्हीच कन्फर्म करता आणि तुम्ही सांगता नंतर की ती चुकून ती नावं आली. कशी काय चुकल्या नावामध्ये? कोणी चुकवली ती नावं? ते नावं डिक्लेअर झालं तिथे आपण सांगितलं नाही कोणी नाही, आता सांगता का नावं चुकून झाले म्हणून ते.
आज या ठिकाणी आम्ही विविध 10 संघटनांच्या वतीने नगरसेविका, माजी पंचायत समिती सदस्य सौ पुष्पा जगन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आता नुकताच चोरवड, कुरा, खंडाळा, मोंढाळा या भागातील शेतकऱ्यांनी पीक विम्याची रक्कम मिळाली पाहिजे. गेल्या 3 महिन्यापासून या ठिकाणी जो दुष्काळाची जी काही भरपाई आहे, नुकसान भरपाई शेतकऱ्यांची, ती या ठिकाणी मिळाली पाहिजे. या भागातील शेतकऱ्यांनी आपला आक्रोश, आपलं दुःख, आपला व्यथा, वेदना, अडीअडचणी, समस्या, आपल्या मागण्या घेऊन या ठिकाणी भुसावळला प्रांत तहसील कार्यालयासमोर ठिय्या धरणं आंदोलन केलं. त्यांना प्रशासनाने आश्वासन दिलं. प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या मागण्या वरपर्यंत पाठवण्यात आलेल्या आहे. या शेतकऱ्यांच्या आधी भिलमडी तांडा, मांडवे दिगर या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा देखील आक्रोश त्या संपूर्ण आदिवासी बंजारा समाजाने जळगावला कलेक्टर कचेरीवरती त्या ठिकाणी मांडला आपल्या मागण्यांच्या संदर्भात. त्या ठिकाणी देखील तो आक्रोश मांडल्यानंतर मी म्हटलं की लॉंग मार्च तुमच्यासाठी काढला, शेतकऱ्यांसाठी, पुन्हा लॉंग मार्च या ठिकाणी आमदारांच्या घरावरती काढतो अशी घोषणा करताच बरोबर आमदारांनी जिल्हाध्यक्षांना त्या ठिकाणी पाठवलं, लेखी पत्र दिलं आणि सुनावणी सुरू झाली. दादरला रेल रोको आंदोलन करण्याचं या ठिकाणी मी सांगितलं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी हे अशा पद्धतीने त्या ठिकाणी धावून जातात आणि लेखी आश्वासन त्या ठिकाणी देतात. त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा या शेतकऱ्यांचा दिल्लीचा आक्रोश, ज्यावेळेस दिल्लीला घेरण्याचं काम शेतकऱ्यांनी केलं तर मुंबईच्या CST मध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन आम्ही मुंबईला CST ला 26 जानेवारीला किसानच्या समर्थनार्थमध्ये रेल रोको आंदोलन केलं, दादरला रेल रोको आंदोलन केलं, पुण्याला, नागपूरला रेल रोको आंदोलन केलं. एवढंच नाही तर या भुसावळ शहरामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी असंख्य मोर्चे काढले. शेतकऱ्यांचा मुलगा आहे मी, हॉटेलमध्ये कपबशी धुण्याचं काम केलंय मी, वेठबिगारीचं काम केलंय मी ठेकेदारीमध्ये. मी गरीब या ठिकाणी शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतकरी असल्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख, या व्यथा वेदना, अडीअडचणी, समस्या मला मान्य आहे, मला सगळं काही या ठिकाणी माहिती आहे. परंतु या ठिकाणी आक्रोश मांडत असताना आमदार संजय सावकारे, तुम्ही मात्र आक्रोश विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचा मांडला नाही. आमच्या शेतकरी बांधवांनी या ठिकाणी सांगितलं की पुढाऱ्यांना गावबंदी करू. पुढाऱ्यांना गावबंदी करण्याआधी आमदारांना गावबंदी करा. आमदारांनी तुमचा या ठिकाणी आक्रोश मुंबईच्या विधानसभेमध्ये का मांडला नाही? तुम्ही आमदार आहात. अरे, अशी परिस्थिती का निर्माण होते? बंजारा आदिवासी समाज शेतकऱ्यांना या ठिकाणी चोरवडपासून तर कुऱ्यापासून तर या ठिकाणी आमचा पारधी समाजाचा वराडसीमचा माणूस या भुसावळ तालुक्यातला कंडारी गावामध्ये या ठिकाणी आतापर्यंत पाणी मिळालं नाही, साकी गावामध्ये पाणी मिळालं नाही, आमच्या आया बहिणींना भुसावळ शहरामध्ये पाणी मिळत नाही. त्यांचा आक्रोश देखील आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आम्ही पाण्याला आग लावून असंख्य पाणी मोर्चे काढले. या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रश्न प्रलंबित आहेत. रोज या ठिकाणी आक्रोश मांडला जातोय, मात्र आमदार या संपूर्ण प्रश्नांकडे दुर्लक्ष करतायत.
गावबंदीची घोषणा केली, पाठिंबा आहे, परंतु आमदाराला या ठिकाणी गावबंदी झाली पाहिजे. पुन्हा लॉंग मार्च जो शेतकऱ्यांचा, आमदारांच्या घरावरती आक्रोश लॉंग मार्च शेतकऱ्यांचा मी आणि माझी पत्नी या ठिकाणी काढणार आहोत. आणि एवढंच नाही तर या ठिकाणी आम्ही जे शेतकऱ्यांसाठी सातत्याने आंदोलन करतो आणि या आंदोलनासाठी देखील या ठिकाणी आम्ही रस्त्यावरती येणार आहोत असं या ठिकाणी सांगतो. आमदारांना कोणाचा आक्रोश दिसतो?
कोणाचा आक्रोश दिसतो आमदारांना? आमदारांना दिसतो, माजी आमदारांना दिसतो, आमदारांना सत्ताधारी जे नगरसेवक आहेत त्यांचा आक्रोश दिसतो. त्यांना ठेके द्यायचे, त्यांच्या चमचेदारांना ठेके द्यायचे, त्यांना या ठिकाणी कामं द्यायचे, त्यांना या ठिकाणी पैसा कमवून द्यायचा. परंतु का मग शेतकऱ्यांचा काय, शेतकऱ्यांचा प्रश्नांचा काय? शेतकऱ्यांचा आक्रोश तुम्हाला दिसत नाही? म्हणून हा आक्रोश मांडण्यासाठी आम्ही जन आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आणि या ठिकाणी जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर या ठिकाणी आम्ही जे आहे विठ्ठल मंदिरापासून तर आमदाराच्या घरापर्यंत किंवा कुऱ्यापासून त्या आमदाराच्या घरापर्यंत या ठिकाणी शेतकरी आक्रोश लॉंग मार्च या ठिकाणी काढणार आहोत. लवकरात लवकर माझ्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही कृतिशील 10 संघटनांचा पाठिंबा त्यांना देतोय. जेव्हाही तुम्हाला जगन सोनवणेची गरज पडेल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी या ठिकाणी मी माझं तुमच्या घामाला दाम मिळाला पाहिजे, तुम्हाला कष्टाला या ठिकाणी जे आहे तुम्हाला संपूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि या ठिकाणी हे जन आंदोलन आम्ही तीव्र करू. धन्यवाद. जय शेतकरी, जय तापी मैया. धन्यवाद.
हो, परंतु आमदार साहेबांनी हे जे आता मुंबईला अधिवेशन झालं हे मराठा समाजासंदर्भात होतं आणि या आधी सुद्धा ते विषय मांडत चाललेले आहेत शेतकऱ्यांचा विषय धरून, अशी त्यांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया आहे. आणि वारंवार तहसील कार्यालय प्रांत असेल यांना सुद्धा त्या सूचना वारंवार देत असतात, कारण हे मंडळी हेच शेतकरी मंडळी आमदार साहेबांकडेच गेलेले होते आणि त्या त्यावेळेस प्रश्न सोडण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे, अशी त्यांची प्रतिक्रिया आहे.
या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, आमदार साहेबांच्या आधी जेव्हा मराठा समाजाचं आंदोलन महाराष्ट्रभर पेटलं जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये, तर त्या जालन्यामध्ये मी स्वतः गेलो, जरांगे पाटीलच्या स्टेजवरती त्या ठिकाणी मी भाषण दिलं, समर्थन दिलं, जरांगे पाटील यांनी टाळ्या वाजवल्या. त्याच ठिकाणी जालन्याला मी रेल रोको आंदोलन केलं आणि मी सांगितलं की आमदार तुम्ही या ठिकाणी मराठाच्या प्रश्नावरती या ठिकाणी राजीनामा द्या. तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मी राजीनामा देतो, परंतु कुठे राजीनामा दिला, कुठे विधानसभेमध्ये प्रश्न मांडला? शेतकऱ्यांचा आक्रोश आतापर्यंत विधानसभेमध्ये मांडलेला नाही. जर मांडला असता तर त्यांना उपोषण करण्याची वेळ आली नसती. पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला नाहीये. अनेक वर्षापासून कंडारी, साकेगाव, भुसावळ शहरामध्ये रात्री 2-2 वाजता आमच्या आई बहिणींना पाणी मिळतं. यांना या ठिकाणी जांभोल्यामध्ये बीजेपीला मतदान कसं काय होईल? आमदार संजय सावकारे यांना मतदान कसं काय होईल? रेल्वे उत्तर वार्डामध्ये बीजेपी विरोधी लाट असताना या रेल्वे उत्तर वार्डामध्ये बीजेपीला आमदारांना कसं काय मतदान होईल? हे सगळं जे काही आहे, एससी नाराज, एसटी नाराज, ओबीसी नाराज, कोळी नाराज, राजपूत नाराज, शेतकरी नाराज, मराठा नाराज, मुस्लिम नाराज, धनगर नाराज, हा संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये एवढा मोठा वर्ग नाराज असताना या ठिकाणी आमदारांना मतदान होतं कस काय? फक्त ईव्हीएम मुळे. ईव्हीएम मुळे आमदारांना ज्या जांभोला भागामध्ये बीजेपीला कमळला मतदान कसं काय होईल, रेल्वे उत्तर वार्डामध्ये कमळला मतदान कसं काय होईल, हा ईव्हीएमचा घोळ आहे. आणि म्हणून ईव्हीएम आमदार संजय सावकारे आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही जे आहे शेतकऱ्यांचा प्रश्न मांडतोय, मराठ्यांचा प्रश्न मांडतोय. कोळी समाजासाठी मी जळगावला गेलो आणि सांगितलं की पालकमंत्री आणि गिरीश भाऊ महाजन तुमच्या घरावरती लॉंग मार्च करणार. लगेच त्याच दिवशी त्यांना लेखी आश्वासन. राजपूत समाजासाठी गेलो, तिथे त्या ठिकाणी जय राणाचा नारा देऊन त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला. लगेच ताबडतोब त्यांचा प्रश्न. एवढा माझा जन आंदोलनाचा धाक आहे, जगन सोनवणेचा एवढा धाक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे जन आंदोलन जे आहे, आमच्या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय सावकारे या ठिकाणी काम करत नाहीयेत, म्हणून हे सगळे प्रश्न प्रलंबित आहेत. तुम्ही एखादं तरी काम दाखवा. या दीपनगरमध्ये बेरोजगारांना आतापर्यंत रोजगार मिळाले नाही, सगळे परप्रांतीय भरलेले आहेत. भुसावळ एरिया आणि संपूर्ण तालुक्यातल्या मतदारसंघातले किती बेरोजगारांना रोजगार मिळाला? हे सगळं थोतांड आहे. कोणताही प्रश्न ते मांडत नाही, विधानसभेमध्ये मांडत नाही, फक्त वरवरचं या ठिकाणी फक्त बोलतात आणि लेखी पत्र पाठवतात, आश्वासन देतात, प्रश्न जैसे थे तैसे प्रलंबित राहतात.
जय जयकार मराठवाड्याचा हे, जय जयकार मराठवाड्याचा, शूर मर्दाचा, जागृती झाली मराठवाड्यात, जागृती झाली मराठवाड्यात. रसरसे स्वाभिमान अंगात, रसरसे स्वाभिमान अंगात, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी, मुजरा तुम्हा करतो स्वाभिमानात जी जी जी. माती मराठवाड्याची पेटली, एकरूप झाली, नभास भिडली, क्रांतीचं वार तरुण.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव, जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी, जळगाव जिल्हा परिवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.